महिला मजुरांना घेऊन जाणारा Tractor विहिरीत कोसळला. हिंगोली जिल्ह्यातील महिला मजुरांना घेऊन जाणारे Tractor विहिरीत कोसळल्यानं भीषण अपघात घडलाय. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गुंजा गावातील या शेतकरी महिला मजूर होत्या. ट्रॅक्टरमध्ये बसून या महिला जात असताना चालकाचं नियंत्रण सुटल्यानं Tractor विहिरीत कोसळला. यात शेतात काम करणारे इरबाजी सरोदे यांनी पूर्भाबाई कांबळे, पार्वती भुरड व सटवा जाधव यांना विहिरीच्या बाहेर काढले. मात्र ते आपल्या पत्नीला बाहेर काढू शकले नाहीत. यात आत विहिरीत ताराबाई जाधव, ध्रुपता जाधव ह्या आई मुली आहेत. मीना राऊत, ज्योती सरोदे, चौतराबाई पारदे, सरस्वती भुरड, सिमरन कांबळे अशा सात महिला आत Tractor सहित विहिरीत आहेत. त्यांना बाहेर काढण्याचं काम प्रशासनाकडून युद्धपातळीवर सुरू आहे.
राव तुकाराम राऊत.
कधी घडली घटना ही?
आताच हे Tractor पलटी झालं तेव्हाच.
काही
दोन मुलगी आहे पंचवीस वर्षाची.
दोन किती?
एकच आहे मुलगी, तिला दोन मुली आहेत.
तर कशी घडली घटना?
आता काय माहित, आम्ही आता तिकून आलो, माहेरून आलो होतो आम्ही कामाला.
कशासाठी आले होते मुली?
तिला हळदीला आली होती ना.
कोणतं काम होतं? काम काय, कोणतं काम करायला आले ते?
हळद काढायची. हळदीला घालताय म्हणे सगळ्या बाया. आता आम्हाला फोन आल्या ना आलो आम्ही. आम्हाला.
पुरबाई कांबळे आणि पार्वती बुरड.
बरे, सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिले?
सा- साडेसात वाजता घटना घडली. हो.
बरं, ते Tractor कोसळलं हे कसं काय आलं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भीमात होतो. मी बघलं ना तिथून धडेल पण आवाजाला बाया चिरकल्या, मी पळत आलो हम्म, वरच्या बंडातून भीमाच्या.
हा. हा. हम्म. अं, तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण ट्रॅक्टर, हा, त्यांना तुम्ही बघितलं की झालं?
पत्नी सुद्धा हा ट्रॅक्टरमध्ये होती. हो. नाही ना, बघितलं दिसलं ते ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, घटना कशामुळे झाली सर, काय वाटतं?
आता का कशामुळे काय माहित, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
बरं, ट्रॅक्टर कुठलं होतं?
हम्म. Tractor इथून सुद्धा आली बाजू
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे की पळून गेला?
पळून गेला.
अरे, सर्वजण कुठले आहेत?
अं, इथे गुंजूचे होते, गुंजूचे, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
वसमत तालुक्यात.
इथं काय कामासाठी आलता इथं?
अं, भैमुगडून जायला
ड्रायव्हर वगैरे?
लहुजी नगर गुंज.
किती जण होते टोटल?
टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं अकरा बारा माणसं होतो.
किती जणांना काढलं?
अं, तिघाला काढलं.
तुम्ही?
हा, मला सात होतं.
मदत किती असतील? ड्रायव्हर?
ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.